मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील रांजणीचे सुपुत्र आणि डोंबिवली येथील सोने चांदीचे सुप्रसिद्ध व्यापारी नानासाहेब दोलताडे यांच्या संकल्पनेतून आणि ग्रामपंचायत रांजणी यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणी येथे इयत्ता पहिलीमध्ये नव्याने दाखल झालेल्या नवगतांचा शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणी, पुजारमळा, ढवळे वस्ती, चिंचेचा मळा या शाळांमध्ये नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आलं. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी बीट मार्डी तांबोळी मॅडम तसेच केंद्रप्रमुख विजय गमरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रांजणीचे सरपंच देवकाते, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामस्थ आणि सर्व शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन नानासाहेब दोलताडे नेते यांनी केले होते. यावेळी विस्तार अधिकारी मॅडम, केंद्रप्रमुख साहेब आणि नानासाहेब दोलताडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना नानासाहेब दोलताडे म्हणाले, शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव तत्पर राहू आणि गावातील सर्व शाळांच्या प्रगतीसाठी मी सदैव तुमच्या पाठीशी उभा असेल, असे आश्वासन दिले. यावेळी बोलताना विस्तार अधिकारी तांबोळी मॅडम यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केल्याबद्दल ग्रामपंचायत रांजणी आणि नानासाहेब दोलताडे यांचे अभिनंदन केले. तसेच माननीय केंद्रप्रमुख यांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकवण्यासाठी नानासाहेब दोलताडे यांच्यासारख्या लोकांची गरज असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कापसे सर यांनी केले, तर वैभव पाटील यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.